अहिल्यानगर शहराची हद्दीत काही ठिकाणी आपण नो पार्किंगचे झोन डिक्लेअर केलेले आहेत आणि तरी काही ठिकाणी नागरिक आहेत किंवा त्या ठिकाणी जे शॉपकीपर्स आहेत त्यांच्याकडे वारंवार असे कंप्लेंट्स येत आहेत की नो पार्किंगमध्ये किंवा जे आपण पार्किंगमध्ये शिस्त लावण्यासाठी इन्स्ट्रक्शन दिले आहेत ते फॉलो होत नसल्याने महानगरपालिका आणि पोलीस यांच्यामार्फत आपण नो पार्किंगमध्ये जे उभे राहणारे व्हेकल्स आहेत त्यांच्यावर स्ट्रिक्ट कारवाई करण्याचे आदेश लास्ट वीकमध्ये आपल्याकडे मीटिंग झाली होती, त्याच्यामध्ये सूचना दिली आहेत. पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिकाचे पथक आहे, तसे असे व्हेकल्स जे आहेत नो पार्किंग किंवा इलिगली पार्क असतील त्यांना उचलण्याची कारवाई करणार आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही कठोर भूमिका जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे. आणि याच्यासोबत जे आपण शहराची हद्दीत हेवी व्हेकलचा जे ट्रॅफिक आहे त्याला पण आपण दिवसाला रेग्युलेट केलेलं आहे. असे जे व्हेकल्स जर शहराची हद्दीत दिवसात दिसले तर त्यांच्यावर सुद्धा पोलीस डिपार्टमेंट मार्फत आपण कडक कारवाई करणार आहोत. आणि माझे अपील राहील अहिल्यानगर शहरचे सर्व सर्व नागरिक लोकांना की त्यांनी हे जे दोन्ही आपले एन्फोर्समेंट आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सहभाग द्यायचे आहे आणि जे याचं व्हायोलेशन करतील त्यांच्याबद्दल पोलीस प्रशासन कायदेशीर कारवाई याच्यामध्ये करणार आहे.